हवं मंगळवारी तुम्ही बाजारातून ते साबुदाणा घे आणलाच नाही. हा साबुदाणा शेंगदाणा तुम्हाला सांगितलं होतं. आज महाशिवरात्री आहे तर आज उपास आहे ना मला, मग आज आता फराळा गिराळाचं बनवून ना मी. हा आणलंच नाही तुम्ही मंगळवारी.
अव तर तुला काय काय पाहिजे होतं ते सगळं किराण्यात तर लिहून दे म्हणून. हा तुला लिहूनच नाही दिलं त्याच्यात तर राहिलं ते. आता लिहून दिलं नसतं त्याच्यात तर आणलं नसतं काय? हा आता काही नाही होत, आता टाईम आहे ना तुले, 8च वाजले जमजम. तर दे काय काय पाहिजे मला लिहून दे एका चिठ्ठीवर, आणून देतो इथूनच आपल्या इच्छा किराणा दुकानातून आता.
बरं ठीक आहे, जा मग फटकन आणि घेऊन या इच्छा किराणा दुकानातून. हा काय म्हणते शेंगदाणे घेऊन ये जा 20 रुपयाचे आणि साबुदाणा घेऊन या एखादा पाव, होऊन जाते एका पावामध्ये. तुम्ही तर नाही करत ना उपास?
ते तोंडात नको सांगू मला, लिहून दे एका चिठ्ठीत, बोलून जाईन मी. हो अजून काय काय पाहिजे ते हिरवी हिरवी मिरची सांबार फंबार आलू फालू काही पाहिजे असेल तर ते आणून देतो.
हा हा ते आलू गिलूही लागन ना, त्याच्यात आलू टाका लागन ना, हिरव्या मिरच्या ते संपून गेल्या, घेऊन ये जा. आता उद्या सण बनवू आपण तर कढीमध्ये टाका लागन ना, सांबारही घेऊन ये जा लेकाले 10 रुपयाचा.
बरं बरं ठीक आहे, ते मला लिहून दे एका चिठ्ठीवर आणि थैला ते बाजाराचा घेऊन येतो मी लवकर.
ठीक आहे ना, तुम्ही कराल का उपास?
पण मायकडून मी कुठं करणं होते हो तो उपास, मायकून नाही राहिना बा दिवसभर, आपल्याला तर खायला पाहिजे पोटभर. तूच कर, भले लागेल तर ते साबुदाणा की खाऊन घेईन.
ठीक आहे, जा मग तुम्ही थैला घेऊन आणि घेऊन या बरं पटापट सामान. अजून माझ्या बाकीचं कामच वाचा आहे आता, जमतेम आता आंघोळ झाली, अजून आता पूजापाती करायला जावं लागन. जा लवकर घेऊन या.
बरं बरं ठीक आहे, घेऊन येतो लवकर.
अरे किती वेळ आहे रे बा तुम्हाला, किती वेळ आहे तो तेवढसा पेंडॉल कराले? हा करा ना फटाफट तो तेवढसा पेंडॉल उभा करा ना. हा अजून ते बाया आता पूजापाती याई कराले याले तयार होईन. हा करा ना फटाफट पेंडॉल, तुमचा पेंडॉलच वाचा आहे, तिथं नाश्त्याचा प्रोग्राम ठेवला आहे ना. हा आता सगळेजण येईन ना पूजापाती कराले, मग नाश्ता करूनच पाठवा लागेल ना त्याले. करा ना फटाफट, किती वेळ लावता बा एवढसा पेंडॉलले?
अरे झालंच ना काकाजी, आता वेळच लागते ना. हा आता थोडासा पेंडॉल राय का जास्त पेंडॉल राय, वेळ तर लागणच ना आता त्याच्यात. थांबून जा, बस होतच आलं ते.
अरे बा तर करा ना फटाफट, तुम्ही तर उभेच आहे राजो, एक त्या तिकडे पोहून राहिला, तुम्ही इकडे पोहून राहिले, करा फटाफट ना, करा मोकळं व्हाल.
हा हा बस झालं जा काकाजी, थांबा 5-10 मिनिट होते जा आता.
अरे काय झालं हो सरपंच साहेब? हा काय झालं? काऊन चिल्लावून राहिले बा माणसावर?
काही नाही शांताराम भाऊ, आज म्हटलं बा चला तर महाशिवरात्री आहे, बाया या उपास ठेवते, आपल्या शिव मंदिरात येते बा दर्शन आले, तर मस्त नाश्त्याचा प्रोग्राम ठेवला तर मी उसळ वगैरे साबुदाण्याची, तर यायला म्हटलं बा पेंडॉल करा फटाफट आणि करा बा मोकळं, तर वेळच लावून राहिले.
होतेच आहे का ते? होतेच आहे सरपंच साहेब, आता वेळ हे न ते. बरं कसं म्हणता, तुम्ही नाही ठेवला काय बा उपास?
नाही बा, मी आगी नाही ठेवला उपास, आता मागच्या वर्षी ठेवून पाहिला होता पण राहीलच नाही होत आपल्याकडून, तर कुठं म्हटलं चला जे उपास ठेवते त्याच्यासाठी बनव बा म्हटलं मस्त नाश्ता पाणी.
चांगला आहे चांगला आहे.
काहून कुठं निघाले होते थैला घेऊन सकाळी सकाळी शांताराम भाऊ?
काही नाही बा, आज बुडीले उपास आहे म्हणते, तर ते नाश्त्याचं उसळीचं सामान नेऊन देतो बा. हा काय त्याच्यात साबुदाणा शेंगदाणे हे न ते, तर मंगळवारी कसं आहे बाजारातून बोलून गेलो मी आणायचं, तर घेऊन येतो म्हटलं आणि करत राहते मग. चला येतो बा मग सरपंच साहेब.
बरं बरं या मग, ये जा मग, हा दर्शनाले ये जा मग संग मग.
हो हो ठीक आहे, या लागेल ना. घेऊ शांते, आणलं आता तुझ्यासाठी सगळं, काय काय लिहून दिलं होतं त्या सगळंच्या सगळंच आणलं याच्यात, साबुदाणा हे न ते. बनव मस्त आता उसळ मस्त, आणि माझ्यासाठी बनवतो एक प्लेट.
दाखवा आणा बरं ते थैली. हा का अजून काही भुलले गिल्ले तर नाही? आणा ते थैली आणा इकडे, पाहू द्या मला काय काय आणलं तर.
घे पाय काय काय आणलं आणि काय काय नाही तर.
अरे वा, केळंही आणले हो तुम्ही तर. केळं सांगितले नाही होते मी, हा तरी घेऊन आले तुम्ही.
आता मी म्हटलं बा आता उपास आहे, आता हे उसळ काय एक डाव बनवशील ना खाशील ना राहशील म्हटलं. हा दिवसभर कसं आहे केळं खाणं होते, हा म्हणून ते घेऊन आलो अर्धा डझन केळं. आणि हे जाता जाता कसं आहे मला ते धोत्र्याचं ते झाड आहे तिथं, हा तर ते धोत्र्याचे फुलं दिसले, म्हटलं बा आता तू चाललीच आहे मंदिरात जाशील आता दर्शनाले, तर आरतीचं टाटगेट बनवून तर धोत्र्याचं फुल पाहिजे, धोत्र्याचं फुल चढवत असते ना शंकरजीले, हा तर घेऊन जातो ते आरतीत धोत्र्याचे फुलं आणले आहेत.
अरे वा, किती मस्त आहे हो तुम्ही. हा मस्त धोत्र्याचे फुलं हे न ते सगळंच आणलं आता. हा आता मस्त पूर्णच आता कंप्लीट झालं आता ताट, आता काहीच नाही राहिलं त्याच्यात. आता फक्त एक काम करा तुम्ही माझ्यासाठी, हे फुलं तोडून आणा बरं मस्त थोडेसे जास्वंदाचे आपल्या अंगणातले. हा आणा मस्त 5-6 फुलं तोडून आणा आणि ते बेलपत्तीचे पानं घेऊन या थोडेसे. हा तेवढं मग घेऊन जा लागेल ना आरतीमध्ये.
हे ची बहीण, अब उपास तू करतं, पूजा तू करायला जातं, दर्शनाला तू जातो, आणि हे सगळं काय मला आणायला लावतं काय? हा तू मस्त ते हातानं तोडत जाय.
अहो मीच गेली असती पण आता टाइम झाला ना. हा आता 10 वाजून गेले. त्या बायाही आल्या होत्या, आलोकाबाई आली होती, तिथे गोदाबाई आली होती, मला आवाज द्यायला, म्हणे आपण 10:30 वाजता चाललो इथं जाऊ म्हणे वा दर्शनाला, सगळ्या जणी येऊन राहिल्या तयार होऊन तर. हा मग मी आता हे फुलं गेलं हे चालत राहीन, आरतीचं ताट बनवत राहीन, तर मग हे नाश्ता फास्त्याचं राहून जाईन ना. हा तर म्हटलं मी तोपर्यंत हे उसळ बनवतो, तुम्ही खा मी खातो, आणि मस्त मग तोपर्यंत तुम्ही हे घेऊन या फुलं पाहतं.
बरं ठीक आहे, तसं करतो मग. एक काम करतो, तू बनव उसळ बनव तू मस्त आपल्या साबुदाण्याची, मी ते फुलं गिलं घेऊन येतो मग. फुलं आहे आणि बेलपाती आहे, बेलपातीचं झाड पाहा लागेल बा आता कोणाच्या इकडे आहे गावात तर.
पाहिजे ना त्या सुरेखाबाईच्या इकडे जाऊन पाहिजा, त्याच्या घरी आहे बेलपातीचं झाड आहे त्याच्या इथं, तर घेऊन ये जा त्याच्या इथून.
बरं बरं जाऊन पाहतो बा आता.
आणि ते तेलाचं पाकिट संपलं ना आपल्या इथचं. हा आता थोडंसं आहे, आताच्या पुरतं होते, संध्याकाळ पुरतं काहीच नाही ना, उद्या सण आहे अजून. हा तर उद्या सकाळी सण बनवू, तर उद्या तेल लागेल ना आपल्याला, तर काय काय आहे ते तेल गिल तर घेऊन या ना काय मग संध्याकाळी तुम्ही.
हे तिची बहीण, तू येईन 17 डाव दौडत होतो इकडे तिकडे, असं नाही का बा एका याच्यात देऊन द्या म्हणून. आता किराणा दुकानातच गेलो होतो ना, साबुदाणा शेंगदाणे हे ते आणाले, हा तर त्याच्यातच कोण नाही लिहून दिलं मग काय काय आणायचं होतं तर घेऊन आलोच तो एका ना. आता 17 खेपा धाडशीन आता, आता अजून संध्याकाळी तेल आणायला जा लागन काय? हा दिवसभर आठवण कर काय काय पाहिजे तर, आणि लिहून ठेवतो एका चिठ्ठीत, संध्याकाळी घेऊन येईन मग मी काय काय राहिलं तर, मग 17 डाव पाठवतो नको मला.
बरं बरं ठीक आहे, तुम्हाला आता 17 डाव नाही पाठवत बा, आता मस्त एका चिठ्ठीत लिहून देईन तुम्हाला काय काय पाहिजे उद्यासाठी, ते खोबरा किस, इलायची, जायफळ वगैरे ते सगळं लागेल ना. हा तर ते सगळं लिहून देऊन देईन, तर घेऊन ये जा मग तुम्ही.
बरं बरं ठीक आहे, लिहून देतो, घेऊन येईन मी संध्याकाळी.
एक काम करता काय हो तुम्ही आता माया? हा
बोल ना बाबा बोल ना, एक काम गायले 10 काम सांग ना, ते कामं करायसाठीच तर लग्न केलं मी तुझ्या संग.
तुम्ही का नाही मस्त पहिले मला फुलं आणून द्या. हा हे टोपली घेऊन घ्या फुलाची, याच्यात मला मस्त फुलं आणि बेलपाती आणून द्या. हा आणि येता येता का नाही मस्त अर्धा लिटर दूध घेऊन ये जा. हा आज मस्त उपास आहेत, मस्त आपण दूध पिऊ मस्त, जा घेऊन ये जा मग अर्धा लिटर.
हा तिची बहीण, अहो उपास करून राहिली का काय करून राहिली तू? हा केळं खाशीन, साबुदाण्याची उसळही खाशीन, हा दूधही पिशीन न अजून तुझे दिवसभर ते चिप्स शेंगदाणे चालूच राहीन, तर काय फायदा हो मग तुझ्या उपास करून? हा उपास करायचा तर मस्त कडक उपास कर, पाणी पितो फक्त.
एवढा कडक उपास कोणाकडून करणं होते ना. फुलं आणून द्या तुम्ही मला फक्त, आणि ते दूध घेऊन या अर्धा लिटर येताना.
बरं बरं ठीक आहे बा. हायची बहीण बायकोचं नशीब बल्ल उच्ची आहे. हा ह्या झाडाला हिची बहीण एकही फुल नाही राय. येणाऱ्या जाणाऱ्या बायका पार तोडून घेऊन जाय ना, आज एवढेचे एवढे फुलं राहिले हिच्यासाठी. हा हाय पण हिचं नशीब आहे मस्त. हाय. दुसरा नवरा भेटते गिट्टे काय बुवा शंकरजी इले दुसरा गिसरा नवरा देऊन द्यान काय तुम्ही वरदानमध्ये. चलाची बहीण आता फटाफट फुलं तोडून घेतो आणि अजून पाहतो ते बेलपाती कुठं भेटते आणि काय भेटते तर. बेलपातीच्या झाडं तर कुठं आहे आणि काय आहे काही समजत नाही बा. धत्तुऱ्याचे फुलं तरी टायमावर भेटून गेले. हा दुकानात आले होते तर भेट घेऊन घेतले तिथून. आता पाहतो कुठं भेटते दुकानात तर तोडून घेतो फुलं पहिले. घेऊ शांते, आणले बा फुलं तुझ्यासाठी. फुलं फुलं ढूंढायलेच भल्ला टाईम लागला. मारे इकडे तिकडे फुलं पाहा लागले आणि ते बेलपाती तर काही विचारूच नको बा. बेलपाती घ्यायला तर लय टाईम लागला. घ्या आता फुलं, सजव मस्त आरतीचं ताट.
ठीक आहे ना, आणा ते फुलं आणा इकडे, करून घेतो तर आरतीचं ताट. माझा नाश्ता पाणी झाला म्हणजे उसळ पुसळ बनून झाली आहे. जा तुम्ही बी करून घ्या नाश्ता. हा त्या अलोकाबाई की येतच असं आता, नाही तर अजून ते माही तयारी वाची राहील ना, आवाजावर आवाज देऊन द्या. तर तयारी करून घ्या तुम्ही, तुम्ही नाश्ता करून घ्या तोपर्यंत.
ठीक आहे ना बुवा.
शांताबाई, अ शांताबाई, झाली का हो तयारी तुम्ही? थांबून जा हो गोदाबाई, 5 मिनिट थांबून जा, बस झालंच आहे. आता काय राहिलं हो बाई तुझं, आता काय राहिलं? हा तुला 10:30 वाजता सांगितलं होतं. हा आता तयारीच वाची आहे का ते अजून? बस बस झालंच गोदाबाई, फक्त कसं आहे आरतीचं ताट बनवायचं राहिलं. पण 2च मिनिटं थांब, फक्त आरतीचं ताट बनवून घेतो आणि येतो बाहेर. बरं बरं ये लवकर कर थोडंसं. हो हो कोण घे म्हणू का नाही आलो का बाई तुले? हा शांताबाईचं वेळानं होते म्हणून. हा तू घाई करून राहिली होती. तू तर म्हणतो ते बा 10:15 वाजताच निघून जाऊ आपण घरून. हा एवढ्या लवकर निघालो असतो तर इथंच अर्धा घंटा वाट पाहा लागली असती आपल्याला. तरी तर आपण 15 मिनिटं लेट निघालो, 10:45 वाजता घरी निघालो, 11 वाजून गेले आता. हा पाहून घ्या बरं, वाचच आहे अजून. काही कामं गिमं जास्त असं मग तिच्या घरी काही एकटी आहे आता करणारी, आपल्या इच्छासारख्या सुना थोडी आहे आता तिले. हा काही कामं गिमं असन म्हणून ते एकटी एकटीले वेळ झाला असन. येतच येतच आहे ना आता, मग झालंच अर्धीच सोय, 5-10 मिनिट लेट लेकाले काही विषय आहे का त्याच्यात? करणंच आहे आता पूजा, मस्त चाललं जाऊ आता 5 मिनिट लेट, शांततेनं जाऊ. हा पूजा काय आता घाई गडबडीनं करतं काय, मस्त शांततेनं चाल, शांततेनं पूजा कर, झालं मग पूजा झालं का घरीच जाणार आहे. नाही ते नाही म्हणत आलो का बाई मी, पण कसं आहे टाइम टाइम राहते. हा आता अजून घरी जाऊन इकडून कामही करणं आहे ना. हा अजून म्या उसळ बनवलीच नाही, नाश्ता पाणी सगळं बनवायचंच आहे ना. सकाळी फक्त काय पाणी आणले, एक चिप्सचा पुडा खाल्ला होता, चहा पिला होता, बस तेवढंच आहे. हा मस्त उसळ पुसळ बनवा लागन, अजून यायचा स्वयंपाक बनवून द्या लागन, थोडंसं काही बनवून द्या लागन नाही यायले. यायले थोडी उपास आहे आता घरच्या यायले, मग वेळ होते ना. बरं बरं बस थांबून जाय, 5 मिनिट झालंच म्हणते, आलीच ते. चला हो बायांनो चला बा, झालं आता थोडंसं फक्त ते आरतीचं ताट बनवायचं राहिलं होतं, बाकी झालं. हा लय टाइम लावतो बा शांताबाई तू, हा ना तर लय टाइम लावतो काय, 5-10 मिनिट इथं आल्यावर इथं थांबायला लावलं.
अव गोदाबाई, आज कनी बटे यायले बा मंगळवारी सांगितलं होतं बा साबुदाणा हे ते काय आहे ते घेऊन ये जा म्हणून. हा फक्त एवढं आहे का बा यायले एका चिठ्ठीमध्ये लिहून नाही दिलं तर हे बोलून गेले. हा माही लक्षात नाही राहिला, थैला काही उसकला नाही म्या बाजाराचा. मला वाटलं असं बा, आज सकाळी पाहतो मी तर त्याच्यात मला साबुदाणा शेंगदाणे हे ते काहीच नाही दिसलं. मग त्याला आज सकाळी पाठवलं मी ऐन टायमावर. त्याला म्हटलं जा, म्हटलं आज उपास आहे मला तर घेऊन या. तर आज सकाळी गेले, त्याच्यानं कसं आहे आणायला वेळ लागला, बनवायला टाईम लागला, तर असं झालं ते झालं. आता चला आता मस्त आता दर्शन वर्शन करून घेऊ शांततेनं आणि मग चला घराकडे. बरं ठीक आहे, चला आता चल, काही विषय नाही, चला चला. तिथं मंदिरात त्या सरपंच साहेबानं उसळ फुसळ ठेवली आहे म्हणते, सगळ्या भाविक भक्तासाठी दर्शन करा आणि मग नाश्ता करा. तर मस्त साबुदाण्याची उसळ हे न ते बनवली आहे त्यानं. अहो हा हो, माईकच्या आईनं बी तर वर्गणी दिली तिथं. हा 2000 रुपये दिले ना म्हणे, ते सार्वजनिक काम आहे म्हणे, ज्याची ज्याची इच्छा आहे ते ते द्या. तर आमची इच्छा होती, म्हटलं चला बा, हा कसं आता लोकांचं पोट भरन, तर त्यांनी दिले 2000 रुपये. चला मस्त पहिले दर्शन वर्शन करून घेऊ आणि मग त्याच्या बाद आपण नाश्ता करू तिथं. आणि हो शांताबाई, हे धतुऱ्याचे फुलं कुठं भेटले हो तुले? हा मग इच्छा तर सांगितलं होतं तर पूर्ण गाव घुमले, त्याले धतुऱ्याचे फुलंच नाही भेटले. हा आणि शांताराम भाऊले कुठं भेटले बटे? काय माहित त्याले कुठं भेटले. तर ते गेले होते मग आणि फुलं आणाले, तर त्याचा सोबती का कोण भेटला म्हणते, आणि त्याला माहित होतं म्हणते कुठं झाड आहे, तर गेलते म्हणते बा त्या तिकडे ते जंगलाकडे आणले ते तिथून त्यानं. हो काय हो, हा धतुऱ्याचा मान राहते पण शंकरजीले महाशिवरात्रीले धतुऱ्याचे फुलं पाहिजेच. हो भेटून गेले, चल ना, आहे ना 5-6 आहे याच्यात, एक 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 घेऊन घे जा, देऊन देऊ सगळे जण मिळून. बरं बरं चला मग आता चला पूजा गिजा करून घेऊ. किती दिवसाच्या बाद आलो आलो का बाई आपण हा शिव मंदिरात. आपल्या गावातच मंदिर आहे पण आपल्याला कधी आठवणच नाही येत. हा किती कितकाल्या दिवस आपण जातही नाही. आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं चला बापा, आज आपल्याला किती दिवसाच्या नंतर येणं झालं हा मंदिरात. लय दिवस झाले आपण मंदिरात नाही गेलतो, लय दिवसाच्या बाद आलो बापा, किती दिवस झाले. नाही तर काय हो शांताबाई, नीरा कामा कामात कामा कामात, घरचे कामं, घरून झालं का वावरात जा, वावरातले झालं का याच्या त्याच्या इकडे रोजंदारीनं जा, हा याच्यातच जिंदगी चालली बा आपली. हा म्हातारपणी जाते याच्यात का काय माहीत. हा मस्त गावातल्या गावात आपलं एवढं मस्त मंदिर असून मंदिरात यायलेच नाही भेटत. आता कसं इथे महाशिवरात्रीच्या निमित्तानं यायला भेटलं. नाही तर काय हो लोका बाई, हा आपणच फुरसत नाही काढत ना, नाही तर 5 मिनिट फुरसत काढायला काय, हा पटापट मस्त आंघोळ केली, घेतला दिवा बत्ती लावला ना गेलं कामावर. हा होत होत नाही तर काय, पण आता आपलीच कशी आहे, आपलीच मनस्थिती राहत नाही, चला बा मंदिरात जा, हे करा ते करा, त्याच्या आहे ना. नाही तर काय हो शांताबाई, आज लोक नाही दिसून राहिले बटे जास्त. हो गर्दी तर काही वाटत नाही आज लोक बाई आज. नाही हो शांताबाई, नाही तर किती भीड राहते. लवकर की गेल्या असन हो बाया, सकाळ वकाळ आल्या असन, गेल्या असन पूजापाती करून लवकर, आपण लेट झालो ना. हा शांताबाई ते बी आहे, बाया गेल्या असन लवकर, आपण लेट झालो. चला मग करा पूजा पाती करा मस्त आणि चला मग तिकडे जाऊ. अजून त्या सरपंचानं नाश्ता वास्ता ठेवलाय म्हणते, तर जाऊन पाहू तिकडे. हे शंकरजी देवा सुखी ठेव बापा, माझ्या नवऱ्याले तंदुरुस्त ठेव, तब्येत वगैरे सगळी व्यवस्थित ठेव, घरात सुख शांती ठेव, सगळं व्यवस्थित ठेव. आशीर्वाद राहू दे बाबा तुया आमच्यावर, आशीर्वाद राहू दे.
आमचे लेकरं बाया खुश राहू दे, मस्त सुखात राहू दे बापा. जे काही टेन्शन आहे, हे आहे, ते आहे, संकट आहे, फंकट आहे, सगळं त्याच्या मागं दूर करून टाक बापा, दूर करून टाक. लक्ष ठेव आमच्यावर हे भोलेनाथा. आणि आमचे जेवढे सबस्क्रायबर्स आहे, जेवढे काही प्रेक्षक आहे, ते बी खुश ठेव बापा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मराठी धमाल कॉमेडीच्या सर्व सबस्क्रायबर्सना आणि व्ह्युअर्सना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज संध्याकाळी 5:15 वाजता आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतात, तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या. भेटू मग उद्या नवीन भागात. चला मग मित्रांनो, आता आम्ही बी आता शिवमंदिराचं दर्शन करतो आणि जातो बाबा मग आमच्या घराकडे.